माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur महानगरपालिकेचे प्राणी संग्रहालयाच्या मान्यतेसाठी विविध विकास कामे करणे आवश्यक आहे. या कामांसाठी तब्बल पंधरा कोटींचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून जिल्हा नियोजन समितीकडे हा प्रस्ताव देण्यात येणार आहे. या कामांकरिता तातडीने निधी मिळवण्यासाठी पालकमंत्र्यांकडे प्रस्ताव ठेवणार असल्याची माहिती आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. महात्मा गांधी प्राणी संग्रहालय येथे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली. प्राण्यांची संख्या, त्यांची देखभाल, प्राण्यांची दिनचर्या आणि प्राणी संग्रहालयाचे आकर्षक असे चार बिबट्या यांच्यासह प्राण्यांच्या पिंजऱ्यातील स्वच्छतेची मोहीम हाती घेतली. केंद्रीय चिडियाघर प्राधिकरणाने काढलेल्या त्रुटी आणि त्याच्या पूर्ततेसाठी करण्यात आलेले नवीन पंधरा कोटींचा विकास आराखडा याबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, नगर अभियंता सारिका अकुलवार, सहाय्यक अभियंता किशोर सातपुते, पशुशल्य चिकित्सक अधिकारी डॉक्टर सतीश चौगुले, गोकुळ चितारे, अविनाश वाघमारे, डॉक्टर भरशिंदे आदी उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.